हॅलो फ्रेंड्स, हाय, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असाल. आणि आज आम्ही जाणार आहे ते म्हणजे आपल्या खेडमध्ये प्रसिद्ध असणारा Raghuveer Ghat. आणि माझ्यासोबत आहे आर्यन सकपा, खास मुंबईवरून आलेले आहेत.
हा. तर आम्ही आता चाललोय. आणि काय झाले छोटे छोटे.
उद्या उद्या कॅमेऱ्यात माहिती आहे ना? म्हणजे आपल्याला स्टोरी का टाकायला.
तर आम्ही आता चाललो आहे, सूरज आणि मीच, बाकी कोण दोघच. हा.
हा, आडवा आडवा ना.
हा, कालकाई निसर्गरम्य वातावरणात चाललेलो आहोत आम्ही. तर आता आम्ही आलेलो आहे कालकाई मंदिराच्या इथे.
राहुल मारून झाला ना आता.
हा, तर हे तुम्हाला दिसू शकतं कालकाई मंदिर. आणि मस्त चारी बाजूने धुकं आहे. ते आहे कालकाई मंदिर. घेतलं घेतलं.
इकडे या साईडला आडवा.
आणि तुम्हाला चारी बाजूने धुकं दिसत आहे.
माझ्याकडे जरा.
Suraj Sakpal, कसं वाटतंय?
मस्त, एकदम मस्त.
हिरवं रम्य वातावरण आहे.
कर बंद कर. हॅलो फ्रेंड्स, थोड्याच वेळात आपण रघुवीर घाटाला सुरू करणार आहोत. हे टोपी खाली कर नाही.
तर आम्ही पोचलेलो आहे. आणि एक आपली सेल्फी म्हणजे फोटोमध्ये.
रघुवीर घाटाची जिथून सुरुवात होते त्याच्या आम्ही बरोबर पायथ्याजवळ आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात घाट चढायला सुरू करणार आहे.
हा, आडवा आहे.
आणि आता आम्ही चाललोय नागमोडी वळणे आणि हा पाहू शकता तुम्ही सगळा सुंदर नजारा. चारी बाजूने गेली, गेली. आणि हा दिसत आहे तुम्हाला सुंदर असा नजारा. तुम्ही कधी न पाहिलेला निसर्ग. आणि हा आहे, हो, हो, हो.
आम्ही आता पोहोचलेलो आहे बरोबर वरती, तर थोड्याच वेळात.
तर व्ह्यू. एक फोटो मध्ये आला. फोटो येतो. गवत बघ कसं आले.
पाऊस जरा झाला होता रे.
आपल्याला सांग ना, पाटला गाड्या दोघांची व्हिडिओ एवढा.
आणि हे शेवटचं टोक. सोबत आहे आर्यन. हा मंदार व्हिडिओ कॉल करतोय.
कर कर, ऐकायला लागलं.
Raghuveer Ghat. पाऊस खूप जोरदार आहे. आज सकाळपासून पावसाचा वेग जरा चालूच आहे आणि आज कंटिन्यू पाऊस पडतोय. खाली धुकं आहे.
फुल पब्लिक.
जाम
अरे, सकाळपासून रात्री.
सुंदर नगरी आणि इथे तुम्ही पाहत आहेत. कसं वाटतं सूरज?
एकदम मस्त मस्त. तुम्ही पण या. तुम्हाला मिस करतो सगळ्यांना.
हा, लाव काजीला लावून दिलं सगळं.